Hi friends, Swati easy रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक वेगळा पदार्थ बघणार आहे आणि तो म्हणजे कच्च्या टोमॅटोची चटणी. तर मग जाऊया आपल्या किचनकडे आणि सुरू करूया आपली आजची रेसिपी.
आपल्याला कच्च्या टोमॅटोच्या चटणीसाठी लागणारे कच्चे टोमॅटो आहेत, एक कांदा उभा चिरून घेतलेला, शेंगा आहेत भाजलेल्या, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि तीळ.
आणि मीठ. मी तर पॅन तापत ठेवलाय, त्यात आपण आधी एक चमचाभर इतपत तेल टाकायचंय. आता आपण या तेलामध्ये जे कच्चे टोमॅटो आपण चिरून घेतले होते, चार टोमॅटो, ते मी त्याच्यात घालणार आहे. ते व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे टोमॅटो. याला मस्त गोल्डन कलर कलर येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे. हे हे टोमॅटो आपले छान भाजून झाले. आता मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. ज्या पॅनमध्ये मी आता टोमॅटो भाजून घेतले त्याच्यातच आपण आता मिरची भाजून घेणार आहे, हिरवी मिरची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त. त्याच्यावर पण आपल्याला थोडंसं चमचाभर इतपत तेल टाकायचंय, म्हणजे मिरची आपली व्यवस्थित भाजली जाईल. एक दोन मिनिटं मिरची परतल्यानंतर त्यात आपल्याला उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. हे दोन्ही पण व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. हे सुद्धा आपलं मिरची आणि कांदा व्यवस्थित भाजून झालंय. हे पण मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे आपण टोमॅटो भाजून घेतले होते ते घातलेत आणि कांदा आणि हिरवी मिरची हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये आल्याचे तुकडे घेतले होते मी, ते घालून घ्यायचे. एक चमचाभर इतपत जिरे घालायचे, तीळ टाकायचे ते एक चमचाभर. शेंगदाणे मी भाजून घेतले ते आपल्याला त्यात घालायचे आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ.
आंबट गोड चव येण्यासाठी मी ह्याच्यात एक गुळाचा खडा पण घालणार आहे. गूळ किंवा साखर तुम्ही काहीही घालू शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आबडधोबड पेस्ट करायची आपल्याला, एकदम पेस्ट नाही करायची. हे मी असं मिक्सरला आबडधोबड असं इतपत वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला तडका देऊया. पॅनमध्ये आधी एक चमचाभर इतपत आपल्याला तेल घालायचंय. तेल व्यवस्थित कडक तापून घ्यायचे आपल्याला. यात आता मी जिरे मोहरी घालून घेते. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यात कढीपत्ता घालायचा आहे. आता मी गॅस बंद करून आपण जे तडका बनवला तो आपल्या चटणीमध्ये घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही आपली झटपट अशी कच्च्या टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला सुद्धा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.